कृपा करून एक अर्धा पाऊण तास मोबाईल आपले सायलेंट मोडला लावा. जी गोष्ट माणसात आल्यानंतर माणसातून उठवते ती माणसात आल्यानंतर बंद असावी. साधी सभ्यता सभागृहामध्ये असावी, म्हणजे सभ्य असू आपण तर. ज्यांनी आजच मोबाईल घेतलाय आणि ज्यांना बंद करायचं माहित नाही त्याला एक लाल रंगाचं बटन आहे, त्याचं दाबा. आणि अशी कोणतीही सुनामी नाहीये या जगामध्ये, वादळ नाहीये किंवा वनवा नाही की फोन नाही घेतला तर तिकडे जळून खाक होणार आहे. कारण ज्ञान, विज्ञान आणि संस्कार ही त्रिसूत्री घेऊन हा कार्यक्रम सुरू आहे. माझ्याजवळ मोबाईल नाहीये कारण मी जिवंत माणसांना किंमत देतो, आजूबाजूच्या सगळ्या माणसांना किंमत देतो. कोणतरी 200 किलोमीटरवरनं फोन करतंय, जेवलास का, खाल्लास का, गरज नाही तुझी मला. माझ्या आजूबाजूला जे देव आहेत ते माझ्यासोबत आहेत, त्यांचा सहवास मला पाहिजे, कारण ते जिवंत देव आहेत माझ्या भोवती.